नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल की आपल्या सुरक्षा रक्षकांच्याबद्दल किंवा बाकी इतर आपण जी चर्चा केली त्याच्याबद्दल सर्व काही गोष्टी आपण ज्या काही समोर आहेत त्या समोर आपल्या ठेवल्या. आपल्या सुरक्षा रक्षकांच्यावरती कसे काही प्रसंग येतात, त्यामुळे आपण ई एस आय सीवरती भरोसा न राहता मेडिक्लेम, आपल्याला एक्सिस बँकेनं विशेष मेडिक्लेम आहे आपल्यासाठी सहा हजार रुपये वार्षिक, त्याच्यामध्ये तीन लाखाचा मेडिक्लेम आहे आणि तो अवघा तुम्हाला वर्षभरासाठी सहा हजार रुपयाचा आहे आणि कुटुंबातले चार सदस्य. खूप छान आहे का नाही मित्रांनो? तर हे असे ऑफर्स आहेत एक्सिस बँकेचे आपण ऑफर ते जे काही आहे आणि रिटायरमेंट प्लॅनसुद्धा खूप छान आहे, ते सुद्धा त्याच्यामध्ये घ्यावे, अतिशय सुंदर आहे. तर मित्रांनो, आपण जाऊया ह्या भरती प्रक्रिया कसं आहे, काय आहे आणि हे जे काही सुरक्षा रक्षक बल म्हणजे सुरक्षा रक्षक महामंडळ आहे त्यांनी भरती प्रक्रिया काढलेली आहे, तर कशा पद्धतीनं आणि शासन दुजाभाव आता करत आहे का, तर या सगळ्या काही गोष्टीचा मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणारच आहोत. चला तर जाऊया आपल्या या विषयाकडे. विषय मित्रांनो असा आहे की हा तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणे यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये तिथेच आपल्याला नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ आपण पाहू शकता. व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून येण्यापेक्षा तिथेच आपण व्हिडिओ पाहू शकता. आणि हो, हाईप करायलासुद्धा विसरू नका. तर मित्रांनो चला तर जाऊया ह्या विषयाकडे. विषय काय आहे की सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई भरती प्रक्रिया. आता महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षक जिल्हा सुरक्षा रक्षकमध्ये पाहिलं तर कोरोना काळ किंवा त्याच्या आधी जे म्हणजे एक दोन हजार एकोणीस अठरामध्ये आणि दोन हजार सतरामध्ये आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी मुंबई येथे भरती झाली. त्याच्यानंतर आत्तापर्यंत भरती प्रक्रियाच नाही झालेली मित्रांनो, <clears throat> बिलकुल नाही. आणि जे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ आहेत त्यावेळेस भरती झालेले सुरक्षा रक्षक अजूनही प्रतीक्षा यादीवरतीच आहेत, त्यांना नोकरी नाही. मुंबईमध्ये ठीक आहे, मुंबईमध्ये आता त्याच्यापेक्षा जास्त सुरक्षा रक्षक अपेक्षेनं आहेत, परंतु तीसुद्धा भरती प्रक्रिया बंद असल्यामुळे तिथेसुद्धा मित्रांनो फार अडचण निर्माण होते. आणि मग आपले असे अडचणी निर्माण होताना शासन त्याला काही मंजुरी देत नाही. आणि सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जो जी आर काढला ते जी आरने तर संपूर्णतः बंदच करून टाकलं, भरती प्रक्रिया सर्व बंद केलं. कामगार प्रतिनिधी जे काय आहे ते न्यायालयामध्ये गेलेत, न्यायालयात त्याच्या सर्व काय चालू आहे, न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे, त्याच्यामध्ये आपला व्हिडिओ बनतोय तोपर्यंत अजून काही निकाल आलेला नाही, येईल काय असेल तर तो. पण आपल्याला एक आहे की आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ हे स्टॉप करायचं सगळं काय असं शासनाचं चाललं आहे. आणि महामंडळ आहे तिथे पहा मित्रांनो, आपल्याला हजार दोन हजार सुरक्षा रक्षकसुद्धा भरती करून देत नाहीत, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये होत नाहीत आपले तेवढे. आणि इथे वीस हजार सुरक्षा रक्षक बल किती, तब्बल वीस हजार सुरक्षा रक्षक इथे भरती करतायत. भरती करत नाहीत, भरती केलेत म्हणा, आपल्याकडे सर्व चार्टच आहे त्यांचा. नावानिशी वीस हजार वीस हजार उमेदवार जे आहेत, महिला आणि पुरुष उमेदवार, अशी भरती प्रक्रिया त्यांनी करून ठेवली मित्रांनो, वीस हजार. मग ते वीस हजारांना नोकरी कशा पद्धतीनं आणि कुठे कुठे देणार, जास्त करून शासकीय आस्थापनामध्ये. आता विचार करा, शासकीय आस्थापनामध्ये आता यांचा माझ्याकडे आहे, मला दादाने पाठवलं आहे, संजय दादाने, की वीस अकरा दोन हजार पंचवीसलाच हा नवीन महाराष्ट्र शासनाचा तो जी आर आहे महामंडळाचा, पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी भरती नोंदी प्रक्रिया दोन हजार पंचवीस उमेदवारासाठी सूचना. त्यांनी सूचनासुद्धा केलेली आहेत उमेदवाराचे. इथे मात्र तेच उल्लेख आहे, कंत्राटी म्हणजे अकरा महिन्याचा तुम्हाला करार करायचाच आहे, अकरा महिन्याचा, त्यामुळे ते कंत्राटीच त्याच पद्धतीनं आहेत अकरा महिन्याच्या करारवरती. तिथून पुढे घेतील का नाही घेतील काय माहिती नाही आहे. असा या सगळा सावळा गोंधळ आहे त्या मंडळाचा आहे. त्या मंडळाला कोणते कायद्याचे निकष आणि काय आहेत फार वेगळे आहेत, परंतु सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा जो आहे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली बनलेला, त्याला खूप काही कायद्याचं असं एकदम बंधन करून ठेवलेलं आहे. कायद्याच्या ऑथोराईज पॉवर तशा त्या पद्धतीच्या आहेत. सुरक्षा रक्षक मंडळ न्यायालयामध्ये जाऊ शकतं, स्वतः शोकॉज काढू शकतं, इथंपर्यंत सगळ्या काही गोष्टी आहेत मंडळाच्या. मग मंडळाकडे हे पॉवर असताना, मंडळाकडे सर्व काय असताना शासन मंडळाला का कमी कमी सगळ्या काही गोष्टी करायचा प्रयत्न करते, दबावाखाली का ठेवते, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो मित्रांनो. इथं मात्र शासन तो जी आर काढतंय आणि त्याला भरती प्रक्रियेसाठी मंजुरी वगैरे सर्व काय मिळते. आणि आपला मित्रांनो भरती प्रक्रिया जर करायचा असेल तर आत्ता आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबईमध्ये ते मागणी केली आहे बाबा मुंबईमध्ये की आम्हाला एवढे एवढे उमेदवार आपल्याला सुरक्षा रक्षक, महिला सुरक्षा रक्षक म्हणून हवे आहेत, आत्ता जरुरीचे आहेत आणि त्याची मंजुरी द्यावी, पण तेही मंजुरी शासनानं दिलेली नाही. हा शासनाचा काय म्हणायचं मित्रांनो, कारण सुरक्षा रक्षक मंडळ कसं आहे, <clears throat> त्यांना बंद तर करता येणार नाही, कायदा मोडीत काढता येत नाही. बऱ्याचशाच गोष्टी आहेत या कायद्याच्या या चौकटीमध्ये सगळ्या बसणार. परंतु काय करायचं, हळूहळू हळूहळू एक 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 युनिट घालवत जायचं. म्हणजे आता हे महामंडळाचं भूत जे येऊन बसलेलं आहे एका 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 युनिटमध्ये हळूहळू शिरकाव करत राहत राहणार आणि आपले सुरक्षा रक्षक हळूहळू हळू त्याच्यातून कमी होत राहणार. ज्या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक पण काम करतायत आणि महामंडळाचे पण काम करतायत, तिथे महामंडळाचे सुरक्षा रक्षक वाढतील, पण आपले सुरक्षा रक्षक तिथून एक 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 कमी होते. रिटायरमेंट झाला, कुणाचा काय इश्यू झाला किंवा काय झालं तर तो कमी झाला तर त्या ठिकाणी मागवणार नाहीत मंडळातून, आणि असं करून करून मित्रांनो हे कमी होणार. मग आपण जागृत राहिलं पाहिजे, आपण एकजूट आलं पाहिजे आणि ह्याला लढलं पाहिजे मित्रांनो. शासनाच्या विरोधामध्ये आता लढलं पाहिजे, रस्त्यावरती उतरलं पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही आहे. <clears throat> मी कित्येक व्हिडिओमधून आपल्याला आव्हान करतोय की सुरक्षा रक्षक हो, एकत्रित या, कारण आपली रोजीरोटी जी आहे, जी आपली नोकरी आहे ती वाचवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपणच पुढं आलं पाहिजे मित्रांनो. कामगार म्हणून आपण आलं पाहिजे आणि कामगार म्हणून जर आपण त्या ठिकाणी जर नाही आलो, आपण जर पुढे नाही आलो तर मग ते होणार कसं काय? आपण म्हणणार की मग ते संघटना प्रतिनिधी काय करतायत, ते मंडळ काय करतंय, शासन काय करतंय, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते सगळं काय चालू आहे मित्रांनो. पण आपण कुठे आहोत? ज्या ठिकाणी संघटना प्रतिनिधी आपल्याला आव्हान करतात त्या ठिकाणी आपण येत नाहीये. येतो का आपण? नाही येत आहे. मग काय करायला पाहिजे? आणि काही लोक म्हणतात की प्रवीण साहेब तुम्ही ते repeat again repeat again cassette तेच सांगत आहे आम्हाला, नवीन काय तर सांगा की. अरे नवीन काय सांगायचं मित्रांनो, हेच तर महत्त्वाचं आहे. नोकरी वाचली तर सर्व काही आहे ना. आणि संघटना प्रतिनिधीनं सुद्धा माहिती आहे की बाबा सुरक्षा रक्षक मंडळ टिकलं तर सर्व काही आहे, त्यांचं पण अस्तित्व जे आहे ते सुरक्षा रक्षक मंडळ सुरक्षा रक्षक नसले तर काय उपयोग त्यांचा संघटनाचा? त्या संघटनाच राहणार नाहीत ना. संघटना म्हणजे कोणाची? सुरक्षा रक्षकांचा समूह म्हणजे संघटना ना. मग सुरक्षा रक्षक जर राहणार नाही, तो समूहच राहणार नाही तर संघटना कशाला? नाम मात्र नाममात्र राहणार का? मग संघटना प्रतिनिधीनं कळते पण सुरक्षा रक्षकाला कळत नाही मित्रांनो. पहा ना, वीस हजार हो, वीस हजार, एक दोन नाही वीस हजार महाराष्ट्रामध्ये, वीस हजार जोक नाही हा मित्रांनो, वीस हजार एवढं भरती करून ठेवलेत. मग आपल्याकडं आहेत का? आज मेट्रोमध्ये मागतायत की आम्हाला सुरक्षा रक्षक द्या, आपल्याकडे नाहीच आहे सुरक्षा रक्षक, कुठून देणार? मुंबईमध्ये देणार कुठे? नाहीच आहेत. पुण्यामध्ये सुद्धा मी ऐकलं की मध्यंतरी गर्जना संघटना होते, त्यांनी सुद्धा एक काहीतरी पत्रक वगैरे होतं, त्यावेळेस वाचलं की पुण्यामध्ये सुद्धा मेट्रो जे आहे ते आपले सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी त्यात खूप छान आत छान आहे, आपले सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी असलं पाहिजे. प्रयत्न कोणी करते, कशा पद्धतीने करते, पण सुरक्षा रक्षकासाठी करतात ना, छान आहे. सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी जातोय ना, अतिउत्तम आहे.
सगळेजण मित्रांनो प्रयत्न करतायत, पुण्यामधून प्रयत्न करतायत, सोलापूरमधून प्रयत्न करतायत, सांगलीमधून प्रयत्न करतायत, नाशिकमधून आहे, धुळ्यामधून आहे. स्थानिक संघटना प्रतिनिधी त्या त्या पद्धतीने काम करतायत, पण त्यांच्या पाठीशी जे बळ आहे ते सुरक्षा रक्षकांचं कमी आहे मित्रांनो. सुरक्षा रक्षकांचा अभाव आहे या ठिकाणी. आम्ही कशाला जायचं, माझं काय काम आहे, माझी कुठं नोकरी गेली, पण उद्या गेली की मग गेल्यानंतर मित्रांनो ज्यावेळेस काम नसतं, जो कोणी काम कामावर ड्युटीवरती नाही आहे ना, घरी आहे, पंधरा दिवसांनी वीस दिवसांनी जाऊन त्याला भेटा आणि त्याला विचारा कसं वाटतंय तुला आता, मग तो सांगेल, त्याचं दुःख तुमच्यासमोर सांगेल की त्याची काय परिस्थिती आहे. आणि दोन महिने गेल्यानंतर परत त्याच्याकडे जा आणि त्याला विचारा काय कसं काय बरं आहे का, मग तो तुमचं सांगेल. <clears throat> ती परिस्थिती मित्रांनो ते समजून घ्यायच्या आधीच आपल्याला समजलं पाहिजे की अरे हो, इथे कुठेतरी आपलं चुकतंय, इथे कुठेतरी आपण उभं राहिलं पाहिजे, स्टँड आता घेतला पाहिजे. पण आपण काय करतोय, आपण नाही आहे, आपण त्याच्यामध्ये उतरतच नाही आहे. शासनाच्या विरोधात जायचं म्हटलं तर खायचं काम नाही मित्रांनो, बरोबर आहे की नाही. मग त्यासाठी पूर्वतयारी केलं पाहिजे, तयारी पूर्ण केली पाहिजे, एकजुटीने उतरलं पाहिजे, तर त्याला आपण फाईट देऊ शकतो, अन्यथा फाईट देऊ शकत नाही. भले त्यांना महामंडळाला कुठल्या कायद्याचा आधार नाही किंवा ते हे करू शकत नाहीत, पण शासन त्यांच्या पाठीशी आहे ना, सरकार आहे त्यांच्या पाठीशी, आपल्या पाठीशी का नाही आहे? हा प्रश्नचिन्ह पडला असेल ना तुम्हाला, आम्हाला पण प्रश्नचिन्ह पडतो. <laughs> काय करणार मित्रांनो? पहा, भरती प्रक्रिया तरी झाली पाहिजे, त्याशिवाय मंडळ वाढणार कसं? <clears throat> मंडळामध्ये आस्थापना आल्या पाहिजेत, येत आहेत, प्रयत्न सगळ्यांचे चालू आहेत, परंतु भरती प्रक्रिया चालू झाली पाहिजे. ही जशी या एवढ्या प्रमाणामध्ये भरती झाली तर माझी तर इच्छा मित्रांनो, हे वीस हजार ना आपले संपूर्ण महाराष्ट्रामधल्या सुरक्षा रक्षक, जिल्हा सुरक्षा रक्षकमध्ये चाळीस हजार सुरक्षा रक्षक भरती करा, होऊन जाऊ दे धूमधडाका. ह्याने वीस केलं ना आपण चाळीस करा, होऊन जाऊ दे एकदा शिरचं, चाळीस हजार सुरक्षा रक्षक भरती करा आणि त्यांना नोकरी द्या, फक्त भरती करूनच ठेवू नका. इथंसुद्धा त्यांनी फक्त नोंदणी करून ठेवली, नोंदणी नाही करून ठेवायची, त्यांना रोजगार द्या. <clears throat> रोजगार फार जरुरीचा आहे, तो रोजगार द्या, फक्त दाखवण्यासाठी नाही की आम्ही ह्यांना हे केलं म्हणून. हे करू शकतं, हे होऊ शकतं मित्रांनो. आपली ताकद, आपण जर उतरला तर हे नक्की होऊ शकतं, अवश्य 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 होऊ शकतं हे. आणि म्हणूनच मित्रांनो हे भरती झाली पाहिजे. भरती प्रक्रियेसाठी उमेदवार कित्येक मेसेज करतात, आतासुद्धा कमेंट्समध्ये मेसेज करतील मित्रांनो.
कित्येक उमेदवार मेसेज करतायत, अपेक्षित आहे की त्यांना भरती व्हायचं आहे, पण सुरक्षा रक्षक मंडळामध्येच यायचं आहे त्यांना, आहेत असे, पण ते येऊ शकत नाही. शासनानं सर्व काही बंद करून ठेवलं आहे आणि जे आहेत त्यांना प्रतीक्षा यादीवरतीच आहेत, त्यांनाच नोकरी नाही तर यांना कुठून देणार, अशी परिस्थिती आहे. तुर्तास मित्रांनो आपण या सगळ्या काही गोष्टी आहेत, थोडंसं सगळ्या काही गोष्टी सांभाळून राहा. आजूबाजूला आपल्या जे काही घटना घडत असतील किंवा काय होत असेल किंवा महामंडळाच्या आपल्याकडे काही येण्याचे अतिक्रमण वगैरे चाललं असेल तर तत्काळ आपण पहिल्या संघटना प्रतिनिधींना जाऊन भेटायचं, तत्काळ वेळसुद्धा लावायचं नाही <clears throat> आणि मग संघ सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा जायचं, भेट द्यायची, यावरून सांगायचं या ठिकाणी अशा अशा घटना घडत आहेत आणि वेळेत जागं व्हायचं. वेळ निघून गेल्यानंतर मित्रांनो काहीसुद्धा राहत नाही आपल्या हातामध्ये, त्यामुळे वेळेत ह्या सगळ्या काही गोष्टी लक्षात ठेवा आपल्याला सुद्धा आणि या सगळ्या काही गोष्टी. मित्रांनो तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.